मस्जिदमध्ये घुसून मारण्याची धमकी देत बेताल वक्तव्य करून जातीय तणाव निर्माण करणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने हातात कोंबडी घेत "कोंबडी चोर नितेश राणे मुर्दाबाद, कोंबडी चोर नितेश राणे यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे" अशा घोषणा देत 5 सप्टेंबर रोजी मलकापूर उपविभागीय अधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले. उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन बेताल वक्तव्य करणाऱ्या व महाराष्ट्रात जातीय दंगली भडकावू पाहणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करून त्याची आमदारकी रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख गजानन ठोसर, विधानसभा संघटक राजेश सिंग राजपूत, उपशहर प्रमुख शेख समद कुरेशी, वाहतूक सेना शहर प्रमुख इम्रान लकी, कामगार सेना शहर प्रमुख हरिदास गणबास, किसान सेना शहर प्रमुख सय्यद वसीम, रवींद्र गव्हाळे, पवन गरुड, चांद चव्हाण, ओंकार पाटील यांच्यासह शिवसैनिक व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
कोंबडी चोर आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ बेताल वक्तव्य केले असून त्यांनी मुस्लिम धर्मांच्या भावना दुखावल्या आहेत. दोन समाजात जातीय तेढ निर्माण होईल या हेतूने त्याचे वादग्रस्त वक्तव्य सुरू आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याची आमदारकी रद्द करावी व कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेना उबाठाच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी यांना केली आहे.